व्यवस्थित बसून घ्या, सरळ बसा, एका लाईनमध्ये बसा. मागच्या तासात असणाऱ्या वह्या सगळ्या बंद करा आणि मराठी विषयाच्या वह्या सगळ्यांनी बंद करा. सगळ्यांनी पुढे लक्ष द्या. तर आज आपला मराठी विषयाचा तास आहे. तर मी एक तुम्हाला आज कथा सांगणार आहे, तर सर्वांनी लक्ष देऊन ऐकायचं आहे आणि त्याच्यावरती आधारित मी तुम्हाला प्रश्न पण विचारणार आहे, त्याच्यामुळं सर्वांनी मन देऊन कथा ऐकायची आहे. तर एका गावामध्ये संजय नावाचा एक मुलगा राहत होता आणि तो अतिशय कष्टाळू असा होता, तो प्रामाणिक होता आणि त्याला कोणतीही गोष्ट अतिशय प्रामाणिकपणाने चांगल्या रीतीने करायची त्याची असणारी एक वृत्ती होती. त्याच्यामुळं कोणत्याही गोष्टीकडं कोणते काम त्याला घरातल्या लोकांनी सांगितले किंवा बाकीच्या लोकांनी सांगितलं तर ते अतिशय प्रामाणिकपणानं आणि मन लावून करायचा तो. आणि त्याच्यामुळं त्याचा एक असा स्वभाव असा तयार झाला होता की सगळ्याशी मिळतं जुळतं घेणं, सगळ्यांना मदत करणं, सगळ्यांना सहकार्य करणं अशा पद्धतीचा असणारा त्याचा असणारा स्वभाव होता. आणि हे करत असतानाच त्याला पहिल्यापासूनच एक प्रकारे देशसेवेची आवड होती. म्हणजे घरामधल्या लोकांना सुद्धा तो मदत करायचा, त्याच पद्धतीने तो बाहेर पण असणाऱ्या लोकांना मदत करायचा, त्यासोबतच देशासाठी सुद्धा आपण काहीतरी केलं पाहिजे या संदर्भातील सुद्धा त्याच्या मनामध्ये एक प्रकारची एक आवड ही त्याला पहिल्यापासूनच लागलेली होती. आणि आपण बघतो की 15 ऑगस्ट असणारा आपल्या शाळेमधला कार्यक्रम असेल किंवा 26 जानेवारीचा असणारा कार्यक्रम असेल, तर ह्यासारख्या कार्यक्रम आल्यानंतर तो इतका उत्साहाने त्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचा की एखाद्या आपण आपल्या एखाद्या गावामध्ये एखादं लग्न असेल त्यामध्ये आपण जसं उत्साहाने सहभागी होतो तसा तो असणाऱ्या देशाचा जे काय कार्यक्रम असतील 15 ऑगस्ट 26 जानेवारी याच्यामध्ये सुद्धा काय करायचा तर तो अतिशय उत्साहाने सहभागी व्हायचा. आणि हा या 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीचा कार्यक्रमातील सहभाग तिथं गेल्यानंतर झाल्यानंतर तो घरी आल्यानंतर पुन्हा दिल्ली राजपथावरती चालणारा जो काय संचलनाचा कार्यक्रम असायचा, तो सैनिकाचा संचलन वगैरे चालतो ना, तर ते सुद्धा तो काय करायचा, घरी आल्यानंतर पहिल्यांदा न खाता किंवा न काय पिता तो टीव्ही समोर येऊन बसायचा आणि तो संचलन पाहत बसायचा. आणि यातूनच काय झालेलं होती त्याच्या मनामध्ये एक प्रकारची देश साठी काहीतरी करण्याची आवड त्याच्या मनामध्ये निर्माण झालेली होती. आणि ते करत असतानाच तो दहावी दहावीच्या असणाऱ्या दहावीला तो त्या ठिकाणी जातो आणि दहावीला गेल्यानंतर तो अभ्यास करून मन लावून अभ्यास करतो आणि तो चांगल्या मार्काच्या ठिकाणी पास होतो. आणि 11वीला गेल्यानंतर तो काय करतो, सैनिक अकॅडमी जॉईन करतो आणि सैनिक अकॅडमी जॉईन केल्यानंतर त्याच्यामध्ये सुद्धा तो काय करू लागतो, त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे सहभाग घेतो आणि स्वतः असणारा तयारी म्हणजे सैनिक होण्यासाठी असणारी तो काय करतो, तयारी करू लागतो. आणि नंतर तो 12वी सुद्धा चांगल्या मार्काने पास होतो आणि नंतर त्याच्यामध्ये जरी NCC वगैरे असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा सहभाग नोंदवलेला असतो आणि त्यातूनच एक त्याची चांगल्या प्रकारची असणारी तयारी झालेली होती. आणि अशातच त्याला पेपरला ऍड येते की भरती निघालेली आहे, भरतीची जाहिरात आलेली आहे आणि तो त्याच्यामध्ये फॉर्म भरतो आणि पहिल्या प्रयत्नातच तो काय करतो, त्या मिलिटरीमध्ये चांगली तयारी केलेली असल्यामुळे तो म्हणजे पात्र होतो आणि तो त्या ठिकाणी जॉईन होतो आणि त्याची सुद्धा ड्युटी दुर्गम अशा त्या ठिकाणी भागामध्ये लागते. आणि तो तेव्हापासूनच त्याने ठरवलेलं होतं की माझं कुटुंब आणि घर किंवा गाव याच्यापेक्षा मला देशाची सेवा करायची आहे, देशासाठी मला काहीतरी करायचं आहे याची जाणीव ठेवून त्यासाठीच आपलं जीवन अर्पण करायचं असं त्यानं काय केलेलं असतं, व्रत ठेवलेलं असतं. आणि त्या व्रतासाठीच तो मनापासून देशाची असणारी सेवा त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी सीमेवरती असताना करत असतो. अशातच काय होतं की घराकडून त्याच्या असा निरोप येतो की त्याचे वडील वारलेला आहे आणि त्याच वेळेस शत्रूच्या असणाऱ्या काय झालेल्या असतात, घुसखोऱ्या त्या ठिकाणी सीमावर्ती भागामध्ये वाढलेल्या असतात. आणि त्यावेळेस मग तो आपल्या वडिलांच्या अंत्यविधीला न जाता तो काय करतो, तिथं देश सेवा बजावणं किंवा शत्रूशी लढणं याला प्राधान्य देणं यासाठी तो त्या ठिकाणी तिथंच थांबतो आणि आपल्या वडिलांच्या अंत्यविधीला जात नाही. तर आज आपण आजच्याही पाठातून आपल्या घरापेक्षा देश महत्वाचा आहे आणि देशासाठी आपण स्वतःला अर्पण करणं महत्वाचं आहे अशी एक जाण असणारा तरुणाची असणारी कहाणी पण थोडा उशीर झाला या पाठा संदीप नाझरे यांच्या असणाऱ्या पाठातून अभ्यासणार आहोत. सगळ्यांनी धड्याचं नाव वहीमध्ये लिहा, पण थोडा उशीर झाला. हा पाठ तुमच्या परीक्षेच्या दृष्टीने महत्वाचा आहे. त्याचबरोबर प्रत्येकाच्या मनामध्ये देश भक्तीची भावना, देशसेवेची भावना वाढीस लावण्यासाठी अतिशय महत्वाचा आहे आणि प्रत्येकाला आपण देशासाठी काहीतरी केलं पाहिजे याची आंतरिक जाणीव तुम्हाला या पाठाच्या अभ्यासातून काय होणार आहे, तुमच्या मनामध्ये निर्माण होणार आहे. त्यामुळं हा पाठ तुम्ही लक्ष देऊन या ठिकाणी ऐकायचा आहे. तर सुरुवातीला सगळ्यांनी पुस्तकं आपल्या मराठी विषयाची काढायची आहे. पान नंबर 21 आहे. मी तुम्हाला सुरुवातीला वाचन करून दाखवणार आहे आणि त्याच्यावर एक आधारित प्रश्न विचारणार आहे. तर त्या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी द्यायचं आहे. तर पण थोडा उशीर झाला. हा पाठ संदीप नाझरे यांचा आहे. कारगिल काश्मीर सरहद्दीवरील हिमालयातील अतिशय खडतर हवामानाच्या दुर्गम प्रदेशातील ठिकाण. या ठिकाणी सेवा बजावणे हे कोणत्याही सैनिकाच्या आयुष्यातील प्रचंड अवघड काम. अतिशय थंड हवामान आणि सतत धगधगणारी तणावपूर्ण सीमा, पण अशा प्रतिकूल परिस्थितीलाही पुरून उरणार नाही तो जवान कसला. इथला पावसाळा आणि हिवाळा जीवघेणा, तेवढाच उन्हाळा सुखवाहक आणि आल्हाददायक असतो. उन्हाळ्यात पहाडावरील बर्फ वितळून पर्वतरांगा हिरव्या कंच रंगाने नटून जातात. जमीन अशी दिसतच नाही जणू वसुंधरेने हिरवागार शालू परिधान केला आहे. असा रमणीय निसर्ग आमचे मन उल्हासित करायचा. त्याच्यानंतर मार्च महिन्याचे असणारे दिवस होते. बटालियनमध्ये 8-15 दिवसातून एकदा पोस्टमन येत असे. पोस्टमन आला की अक्षरशः इथं झुंबड उडे. सगळे बटालियन त्यांच्यावर तुटून पडे. आपल्याला आलेलं पत्र वाचताना पोलादी छातीच्या सैनिकाचं मन चंद्रमण्यासारखं पाजळून कधी वाहू लागायचं हे समजायचं नाही. एकमेकाच्या पाठीवरून आधाराची थाप पडायची आणि गावाकडच्या आठवणींना उजाळा देत पुन्हा नव्या जोशात आम्ही कामावरती खडे व्हायचो. पायथ्याशी पत्र घेऊन मी बंकरकडे वळलो. पत्रावर तिच्या आसवांच्या सुकलेल्या डागाशिवाय काहीच लिहिलेलं, पत्रात काही लिहिलं नसलं तरी ते पत्र बोलकं होतं. बराच वेळ मी ते वाचत बसलो. इथूनच गावाकडे जाण्यात सुट्टीतील असणारे 8 दिवस जायचे. गावाकडे गेल्यावर पाहुण्या रावळ्यांना भेटणे, त्याच्यानंतर बहिणीकडचं रक्षाबंधन, भाऊबीज साजरी करणं, यातच कधी वेळ निघून जायचा हे कळायचं नाही. तसं कारगिल सारख्या दुर्गम ठिकाणी कुटुंब आणणं कोणत्याही सैनिकाला शक्य नव्हतं. पत्नीची कधीच तक्रार नसायची की मी बजावत असलेल्या देशसेवेची तिला खरोखरच यथार्थ जाणीव होती. तर एवढा भाग आपण आजच्या तासाला अभ्यासणार आहोत. तर या पाठातून लेखकाने कोणता विषय मांडलेला आहे? कोण सांगतं उत्तर? सांगा.
सैनिक दूर असून सुद्धा इतकं सगळं निभावतो, देशाची सेवा करतो, परंतु घरच्यांना तेवढा वेळ देऊ शकत नाही. आपल्या घरच्यांपासून दूर राहून सुद्धा त्याच्यासाठी फर्स्ट प्रायोरिटी म्हणजे आपला देश आणि तिथली जी समृद्धी आहे त्याबद्दल माहिती सांगितली.
म्हणजे एक प्रकारे देशासाठी काम करणं किती महत्वाचं आहे, म्हणजे हा संदेश या पाठातून, म्हणजे आपल्या कुटुंबापेक्षा देशासाठी आपण कसं किंवा देश सेवा करत असताना त्यांना अनेक आपल्या सुखांचा त्याग करून आपणाला कशा पद्धतीने सेवा बजावावी लागते याचं वर्णन या पाठामध्ये आलेलं आहे. तर मी तुम्हाला नकाशा दाखवतो.
त्याच्यामध्ये एक जणांनी पुढे यायचं आणि नकाशातील असणार कारगिल हे ठिकाण या ठिकाणी दाखवायचं आहे. कोण दाखवेल? एक जण या, तुम्ही या, माने सर या. दुसरं कोण दाखवत आहे? कुणाला माहित आहे का कारगिल हे ठिकाण कुठं आहे?
उत्तरेला बघ, उत्तरेला.
जम्मू काश्मीरमध्ये.
तिकडं कुणीकडे चालला समुद्राकडे?
तुमच्या बाजूला आहे.
होय, उत्तर कुठे सांगावं लागेल. दुसरा एखादा विद्यार्थी जावा. अरे, कारगिल माहित नाही?
कोण दाखवत आहे?
पाठ आहे सहावीचा. सहावीची मुलं आहेत तुम्ही.
ऐका, छान.
सहावीला.
तर इथं कारगिल हा भाग आपल्या नकाशामध्ये भारताच्या उत्तरेला असलेला आपल्याला दिसून येतो. हा जर आपण भाग पाहिला, हा सगळा भाग कसा आहे तर पर्वतीय प्रदेश आहे बघा हा भाग, बरोबर. पर्वतीय प्रदेश असल्यामुळं या ठिकाणी अतिशय थंड हवामान असतं. जर आपण जर पाहिलं तर इथला असणारा हिवाळा असेल किंवा पावसाळा असेल तर हे दोन्ही ऋतू कसे असतात या ठिकाणी खूप त्रासदायक असतात किंवा खूप त्या ठिकाणचा असणारा प्रदेश हा आपल्या निसर्गाच्या दृष्टिकोनातून प्रतिकूल आहे. त्यामुळे तिथलं असणारं वातावरण आपल्या जगण्यासाठी कसं असतं, प्रतिकूल असतं. त्याच्यामुळे तिथल्या परिसरामध्ये सेवा बजावणं हे काम अतिशय कसं असतं, अवघड असतं. त्यामुळं या परिसरातील असणारा उन्हाळा जेवढा काय सॉरी पावसाळा आणि हिवाळा जेवढा त्रासदायक असतो किंवा जीवघेणा असतो, त्याला आपण जीवघेणा म्हणतो. जीवघेणा किंवा त्रासदायक. जीवघेणा म्हणजे त्रासदायक. तर इथला असणारा हिवाळा आणि असणारा पावसाळा जेवढा जीवघेणा असतो तितकाच उन्हाळा जो असतो तर उन्हाळा हा आल्हाददायक असतो. आल्हाददायक असतो तर त्या कालखंडामध्ये इथल्या असणाऱ्या हिमालयातील असणाऱ्या भागातील बर्फ जे असतं, हा जो हिमालयाचा असणारा भाग आहे तिथल्या भागात असणारा जे बर्फ जे असतं तर ते बर्फ काय होतं, उन्हामुळे बर्फ वितळतं आणि त्या ठिकाणी असणारा परिसरामध्ये पूर्ण असा हिरवागार झालेला असतो की जणू पृथ्वीने असणारा हिरवा शालू नेसलेला आहे असं आपल्याला त्या ह्याच्यातून दिसून येतं. त्याच्यामुळं आपला भाग आपल्या भागामध्ये कसं आहे, या उलट परिस्थिती असते ना, आपल्याला उन्हाळ्यात कसा असतो, त्रासदायक असतो, परंतु तिथलं त्या परिसरात जर आपण आपल्या भागाची आणि तिथल्या भागाची तुलना केली तर त्याच्यामधून आपल्याला कोणती गोष्ट लक्षात येते, आपल्या भागामध्ये ऊन मोठ्या प्रमाणात असते, त्यामुळे उन्हामध्ये आपल्याला आपल्या इकडे तापमान जास्त असतं. यावर तिथली परिस्थिती कशी असते, वेगळ्या किंवा चांगली आल्हाददायक अशी असणारी परिस्थिती आपल्याला त्या ठिकाणी असलेली दिसून येते. त्याच्यामुळं तिथल्या असणाऱ्या परिसरामधील लोक जर आपण पाहिले, पर्यटन वगैरे जर पाहिले तर उन्हाळ्यामध्ये तिथल्या भागामध्ये जास्तीत जास्त लोक काय केलेले असतात, फिरायला वगैरे त्या ठिकाणी गेलेले आपल्याला दिसून येतात. त्यामुळं तिथला असणारा निसर्ग पाहण्यासाठी असेल, तिथला असणारं सौंदर्य पाहण्यासाठी वगैरे असेल, तर यासाठी लोक काय करतात, त्या ठिकाणी पर्यटक वगैरे मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी जात असतात आणि तिथला असणारा सृष्टीचा काय करत असतात, एक प्रकारे आनंद घेत असतात. परंतु सैनिकाच्या दृष्टिकोनातून विचार करत असताना जर आपण पाहिलं तर हिवाळ्यामध्ये आणि पावसाळ्यामध्ये त्यांना तिन्ही ऋतूमध्ये काय करावं लागत असते, त्या ठिकाणी सेवा बजावावी लागत असते. जरी वरून पाऊस पडत असला, जरी हवा थंड असली किंवा बर्फ असला तरी त्या बर्फामध्ये त्या ठिकाणी काय करावं लागत असतं, तिथल्या वातावरणाशी तिथं जसं जिथं आपल्याला नियुक्त केलेलं असेल त्या ठिकाणी जाऊन आपल्याला त्या ठिकाणची असणारी देशसेवा त्या ठिकाणी करावी लागत असते. आता मला या संदर्भात एक तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की हिमालयातील लोकांना कोणत्या समस्यांना सामोरे जावं लागतं? आता परिसराचं वर्णन तुम्हाला केलेलं आहे.
नक्षलवादी हल्ल्या.
तिथं मोठ्या प्रमाणात नक्षलवादी हल्ले होतात, त्यामुळे तिथलं असणारं मानवी जीवन कसं आहे, आपल्यासारखं शांततामय असत नाही. तिथं कधी काय होईल ते काय सांगता येत नाही. अजून का कोणत्या समस्या ते त्या ठिकाणी येऊ शकतात?
थंड वातावरण असल्यामुळे थंडीचा आणि पावसाळ्याचा फार प्रमाणात त्या त्या लोकांना त्रास होतो.
म्हणजे थंडीचा आणि पावसाळ्याचा त्रास तिथल्या लोकांना मोठ्या प्रमाणात होत होता. अजून काय त्रास होऊ शकतो किंवा अजून कोणत्या समस्या येऊ शकते त्यांना? आपल्याकडे जसं आपण नेहमी जीवन जगतो तसं तिथल्या लोकांना जीवन जगता येतात का? अजून अडचणी येऊ शकतात ना, कोणत्या अडचणी येऊ शकतात? वाहतुकीची बर्फ वगैरे रस्त्यावर पडलेलं असतं, त्यामुळे वाहतुकीची समस्या त्या ठिकाणी निर्माण होऊ शकते. विमान वाहतूक असेल किंवा रस्ते वाहतूक असेल तर ती समस्या निर्माण होऊ शकते. अजून
बर्फवृष्टी झाल्यानंतर शेतीचं
बर्फवृष्टी झाल्यामुळे तिथं कोणत्याही प्रकारचं पीक हे पिकत नाही. जसं आपल्याकडे आता दुष्काळ, आता मोठा ओला दुष्काळ झाला होता, प्रचंड प्रमाणात त्या ठिकाणी पाऊस पडला होता आणि ते पाऊस पडल्यामुळे आपल्याला जमिनीला वापसा झाला नाही आणि जमिनीला वापसा न आल्यामुळे काय झालं होतं, त्या ठिकाणी आपल्याला अजूनही पेरण्या चालू आहे. म्हणजे हा प्रकार त्या ठिकाणी घडून येऊ शकतो ना. म्हणजे जमिनीला पाणी सतत जर तिथं पाणी पडत असेल तर पीक तिथे येऊ शकणार नाही ना, त्यामुळे पीक न येणे सुद्धा तिथल्या असणाऱ्या समस्या आहे. त्यामुळे अन्नधान्याचा प्रश्न त्या लोकांना त्या समस्येला मोठ्या प्रमाणात तिथल्या लोकांना सामोरे जावं लागतं आणि त्या लोकांना इतर भागातून आयात अन्नधान्याची त्या ठिकाणी करावी लागते. म्हणजे ही सुद्धा समस्या आपल्याला त्या अनुषंगाने सांगता येते.
तर आपण आता ते हिमालयातल्या असणाऱ्या वातावरणाचा या ठिकाणी घेतलेला आहे. तर याच परिसरामध्ये देश सेवा करणारा सैनिक असेल तर त्याच्या सुद्धा जीवनामध्ये काही आनंदाचे प्रसंग येत असतात, काही चांगले प्रसंग येत असतात. तर याच सैनिकाच्या जीवनामध्ये आनंदाचा येणारा प्रसंग म्हणजेच घराकडून येणारं असणारं पत्र. आपण बघतो की पत्र काय दररोज, आज आपण बघतो की मोठ्या प्रमाणात आपल्याकडे साधन आहेत, आपण रोज संपर्क करू शकतो. परंतु पूर्वीच्या काळी 8-10 दिवसातून किंवा पोस्टमन हा त्या बंकरकडे यायचा. म्हणजे सैनिक राहण्याचे जे ठिकाण असते त्याला आपण काय म्हणतो, बंकर म्हणतो. तर सैनिक राहण्याचे ठिकाण त्याला आपण काय म्हणतो, बंकर म्हणतो. तर त्या बंकरमध्ये काय करायचा, पोस्टमन 8 ते 10 दिवसांनी एकदा यायचा आणि त्याच्यामुळं तो 8-10 दिवसानंतर आल्यानंतर प्रत्येकाला वाटायचं की आपलं पत्र आलंय का. मग सैनिक पोस्टमन आलेला आपल्याकडे दिसला की सैनिक काय करायचे, सगळे धावत पळत त्या ठिकाणी पोस्टमनच्या दिशेने काय करायचे, यायचे आणि आपलं पत्र आलंय का किंवा पोस्टमन काकांना विचारायचं की आमचं पत्र आलंय का, का ते पाहायचं. आणि जे ते जण आपलं आलेलं जे काही पत्र आहे ते पत्र पाहून ते पत्र घ्यायचं आणि प्रत्येकाला आपल्या आपल्या पत्रामध्ये वाचण्यात गुंतलेला असायचा आणि प्रत्येकाच्या हेच त्या ठिकाणी कळायचं नाही. यासोबतच काही ज्या सैनिकांचे लग्न वगैरे झालेले असतील तर त्यांना सुद्धा त्यांच्या पत्नीचे वगैरे पत्र आलेले होते. असंच एक पत्र त्या या कथेमध्ये असणाऱ्या सैनिकाला त्याच्या पत्नीचं आलेलं होतं आणि त्या पत्रावरती कोणत्याही प्रकारचा संदेश काय गेलेला होता, गेलेला नव्हता. फक्त त्या पत्रावरती किंवा ते नसतील किंवा त्यांना आपल्याला न भेटता येणार असेल किंवा त्यांना रोज नियमित बोलता येणार नसेल, म्हणजे असे अनेक आहेत. आपण आता बघा घरामध्ये रोज जातो, घरी गेलं की आपण आई वडिलांशी भावाशी बोलतो, परंतु तशा गोष्टी त्यांना त्या ठिकाणी घडत नाही किंवा एकमेकाशी आंतरक्रिया त्या ठिकाणी साधली जात नाही.
हॅलो. हां, बोल. एक 10 मिनिटात फोन.
त्याच्यामुळं त्यांना त्याचंही दुःख असतं. त्यामुळं सैनिकांना जीवनामध्ये काही आनंदाचे प्रसंग असतात, त्यातलाच हा पत्राचा आनंद असतो. आणि पत्र आल्यानंतर आपल्या घराकडच्या लोकांची खुशाली कळते, त्यांचं सुख दुःख कळतं, त्यांचा आनंद काय काय झालेलं आहे, एखादी घटना कळते आणि त्यातून मग सैनिक पुन्हा काय होतात, ताजेतवाने होतात, ऊर्जित अवस्थेमध्ये जातात आणि त्यातूनच त्यांचं मन भरून येतं. मन भरून येणे म्हणजे आनंद होणे. तर आपण बघतो की त्यांना पत्र आल्यानंतर या ठिकाणी आनंद होतो आणि त्यानंतर मग पुन्हा उत्साहाने त्या आनंदाच्या भरात पुन्हा नव्याने ऊर्जा प्राप्त करून ते देश सेवेसाठी काय करायचं, दुसऱ्या दिवशी ते तयार होत असत आणि पुन्हा मग नेहमीच्या रुटीन ते काय करत त्या ठिकाणी आपल्या आपल्या कामाला त्या ठिकाणी ते सैनिक लागत असत. तर याच्यानंतर पुन्हा सैनिकांना कधी कधी सुट्टी त्या ठिकाणी घ्यावी लागत असते किंवा गावी जाणारे सैनिक जात असतात, तर ते सैनिक गावी जाण्यासाठी त्यांना 8-10 दिवसाचा असणारा कालावधी लागत असतो आणि हिमालयापासून आपल्या भागामध्ये येण्यासाठी. त्याच्यामुळं त्यांचा असणारा घरी आल्यानंतर आपल्या पाहुण्या रावळ्यांना भेटणं असेल, बहिणीकडचं असणारं रक्षाबंधन असेल किंवा भाऊबीज असेल किंवा इतर आपल्या मित्रांना भेटणं असेल, आपल्या परिसरातील असणाऱ्या लोकांना भेटणं असेल, याच्यामध्ये त्यांची सुट्टी कधी संपून जाते हे त्यांची त्यांनाच कळायचं नाही आणि अचानकपणे परत काय निरोप येतो की पुन्हा तुम्हाला देशसेवेसाठी त्या ठिकाणी बोलवलेलं आहे. तर आजच्या तासाला आपण हिमालयातील असणाऱ्या परिसरातील असणाऱ्या वातावरणाचं त्या ठिकाणी वर्णन त्या ठिकाणी लक्षात घेतलेलं आहे. त्यासोबतच पत्र आल्यानंतर पोस्टमनला होणारा आनंद आणि गावाकडे गेल्यानंतर पुन्हा आपल्याला लगेच देशसेवेसाठी परत सगळ्या गोष्टी आठवून जाणे, तर या संदर्भात माहिती आपण आजच्या तासाला घेतलेली आहे. आणि उद्याच्या तासाला आपण सैनिक याच असणाऱ्या सैनिकाच्या आईचं असणारं निधन झाल्यानंतर त्याला निधनाची बातमी समजल्यानंतर घरी पोहोचेपर्यंत त्याची आई गेलेली असते, आजारी असल्याचं पत्र त्यांना आलेलं असतं, परंतु ते तोपर्यंत घरी जाईपर्यंत त्यांची असणारी आई गेलेली असते आणि आईची आणि मुलाची भेट होत नाही. हा प्रसंग आपल्याला पुढच्या तासाला अभ्यासायचा आहे. तर थोडक्यात हा पाठ तुम्ही ऐकून घेतला त्याबद्दल धन्यवाद.